नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांति स्पेशल तीळ शेंगदाण्याची चिक्की. संक्रांतीला असं म्हटले जाते की तीळ गुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्यासाठी आपण आज सोप्या पद्धतीने तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही ही चिक्की बनवून सर्वांचं तोंड गोड करा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी तीळ घेतली, त्यासोबतच एक वाटी शेंगदाणे घेतले, त्यानंतर इथे गूळ घेतलेला आहे. आपलं शेंगदाणे आणि तिळीचं मेजरमेंट दोन वाटीचं आहे, त्यासोबतच इथे गूळ दीड वाटी घेतलेला आहे मी. तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी प्रथम आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये शेंगदाणे ऍड करून घेऊया. इथे आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे गोल्डन कलर येईपर्यंत. आपले शेंगदाणे जळणार नाही याची काळजी घ्यायची, कारण की शेंगदाणे जर जळाले तर तीळ शेंगदाण्याची चिक्कीची टेस्ट चेंज होऊ शकते. त्यासाठी सतत हलवायचं, म्हणजे शेंगदाणे एकसारखे भाजले जातील. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर जर आपण शेंगदाणे भाजले तर लवकर कलर चेंज होतो आणि आतून शेंगदाणे थोडेसे कच्चेच राहतात. आता तुम्ही बघू शकता की छान खरपूस रंग येईपर्यंत मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. हे बघा, शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले, त्यामुळे सहज त्याचा तलपर निघत आहे. आता आपण हे शेंगदाणे थंड करून घेऊया आणि त्यावर असलेले सर्व साल काढून टाकायचे. आता ज्याप्रमाणे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहे त्याचप्रमाणे आपल्याला तीळ पण भाजून घ्यायचे आहे. तीळ पण सतत हलवायची, म्हणजे आपले तीळ जळणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, इथे आपली तीळ पण छान भाजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता तीळमधून छान तडतड आवाज यायला सुरुवात झाली. याचा अर्थ असा आहे की आपली तीळ व्यवस्थित भाजलेली आहे. यापेक्षा जास्त कलर चेंज करून घ्यायचा नाही तिळीचा. आता आपण ही तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथे आपले तीळ आणि शेंगदाणे दोन्ही पण थंड झालेले आहे आणि शेंगदाण्यावरचे साल पण मी पूर्णपणे काढून टाकले. आता हे दोन्ही साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि मिक्सरमधून फिरून घेऊया आता आपण हे सर्व. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. हे बघा, इथे मी खूप जास्त बारीक पावडर नाही करून घेतलं, थोडंसं जाडसर कण तसेच ठेवलेले आहे, म्हणजे चिक्की खाताना खूप छान टेस्टी लागते. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये दोन चम्मच पाणी ऍड करून घेऊया. आता या पाण्यात गूळ ऍड करून घ्यायचा. इथे आपल्याला कडक तारेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित तयार होईल. आता इथे आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. हे बघा, त्यावर छान उकळी पण आली. आता आपण चेक करूया आपला पाक रेडी झाला की नाही. त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या वाटीमध्ये थोडेसे पाक टाकायचा.
हे बघा, आपली गोळी तयार होत नाही. याचा अर्थ असा आहे की आपला पाक अजून रेडी झालेला नाही. जोपर्यंत याची कडक गोळी तयार होत नाही तोपर्यंत हा पाक शिजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला पाक छान शिजलेला आहे. आता आपण चेक करूया आपला पाक तयार झाला की नाही. त्यासाठी पुन्हा प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये पाक टाकायचा. हे बघा, सहज गोळी तयार होत आहे पाकाची आता. याचा अर्थ असा की आपला पाक रेडी झालेला आहे. हे बघा कसा कडक आवाज येतो पाकाचा. असाच आपल्याला कडक पाक पाहिजे होता. आता यामध्ये शेंगदाणे आणि तीळ वाटून घेतले होते ते ऍड करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता हे सर्व साहित्य पाकामध्ये. हे बघा, इथे आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे आता तीळ शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी. मी साईडला थोडेसे तीळ आणि शेंगदाणे काढून ठेवले होते. आता हे पण यामध्ये ऍड करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपलं मिश्रण रेडी आहे. आता आपण हे मिश्रण सेट करून घेऊया. आता आपण तीळ शेंगदाण्याची पट्टी सेट करायला सुरुवात करूया. त्यासाठी एक मोठं ताट घेतलं मी. यावर थोडेसे तीळ आणि शेंगदाणे ऍड करून घेतलेले आहे. आता यावर तयार झालेलं मिश्रण ऍड करून घ्यायचं. आता तयार झालेल्या मिश्रणावर बटर पेपर ठेवूया आणि बेलण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायचं. इथे चिक्कीची थिकनेस तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही लाटून घ्या. हे बघा, अशा प्रकारे मी चिक्की लाटून घेतलेली आहे. आता यावर असलेला बटर पेपर काढून टाकायचा. आता यावर पुन्हा शेंगदाणे आणि तीळ ऍड करून घ्यायची आणि हाताच्या सहाय्याने टॅप टॅप करायचं, म्हणजे तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित सेट होईल. हे बघा, अशा प्रकारे मी चिक्कीचं मिश्रण लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण थोडंसं थंड करून घेऊया, त्यानंतरच आपण त्याचे पीस कट करून घेणार आहोत. आता आपलं मिश्रण छान सेट झालेलं आहे. आता आपण याचे पीस कट करून घेऊया.
चिक्कीचे पीस तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे करू शकता. हे बघा, इथे उभे कट मारलेले आहे. आता आपण याला आडवे कट मारून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपली Til शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता चिक्कीचं फायनल लुक कसं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी मकर संक्रांति स्पेशल Til शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.